श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा त्रिपुरारी पौर्णिमा. मग आपल्याला बघा त्रिपुरारी वात ही कधी लावायची तसेच कोणत्या सेवा करायच्यात याचबद्दल आपण या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आता पौर्णिमा ही आज आहे मंगळवार चार तारीख रात्री दहा वाजून छत्तीस मिनिटांनंतर चालू होत आहे आणि उद्या सायंकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत पौर्णिमा ही असणार आहे. मग आपल्याला आता पौर्णिमेचा जो आपण सत्यनारायण पूजन करतो ते कधी करायचं, तर उद्या बघा तुम्ही कधीही पूजा मांडणी करून ठेवू शकतात आणि संध्याकाळी आपण मात्र सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत आपल्याला ही जी सेवा आहे वाचन आरती हे करून घ्यायचं आहे. तर बघा आता त्रिपुरारी वात, आता त्रिपुरारी वात म्हणजे ह्या सातशे पन्नास वाती असतात. मग या आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये प्रज्वलित करायच्या असतात. मग नाहीच शक्य झालं तर अगदी बघा तुम्ही घरी जरी ह्या दिवा वाती लावल्या तरी देखील चालेल, पण मंदिरामध्ये जेवढी समजा एक सकारात्मक ऊर्जा, जे काही देवांचे तत्व असतात ते जास्त प्रमाणात असतात. बघा आता किती केलं तरी मंदिरामधलं समजा जे महादेवाचं शिवलिंग शिवपिंड हे जे असतं होम हवन करून सिद्ध करून एक मंदिर म्हणजे त्याची घरामध्ये नाही ऊर्जा येऊ शकत. आणि कसं घरामध्ये समजा काही व्यक्तींना आता प्रत्येकाचं जॉईंट फॅमिली असेल, स्वतंत्र असतील तरी देखील बघा कुणाच्या पतीला आवडते जॉईंट फॅमिलीमध्ये कुणीतरी ऑब्जेक्शन घेणार असतं, म्हणजे कुणीतरी टोकणार असतं, काहीतरी नवीनच चालू केलं असं म्हणणार असतं. मग कुठेतरी ती एक नकारात्मकता जी असते ती आपल्या भोवतीच फिरत असते. मग शक्य झालं तर उद्या बघा संध्याकाळी आपल्याला ही जी त्रिपुरारी वात आहे ती आपल्याला महादेवाच्या मंदिरात जाऊनच लावायची आहे. आता तुम्ही म्हणताल महादेवाचं मंदिरच नाही आमच्या गावामध्ये किंवा आम्ही राहतो तिथे, काही हरकत नाही, तुम्ही गणपतीच्या मंदिरात जा, अगदी बघा विठ्ठल रुक्मिणी मंदिर असेल कुठेही जा, तुमच्या घराच्या जवळपास जे कोणते मंदिर असेल तिथे तुम्ही नक्कीच जाऊ शकता, पण जा आणि तिथे आपल्याला ही जी वात आहे तर ती लावायची आहे.
आता कारण की बघा, आता ही त्रिपुरारी वात अगदी तुम्ही कोणत्याही पूजेच्या दुकानात गेलात तिथे देखील भेटून जाईल, किंवा मग तुम्ही बघा शंभर, दोनशे, अडीचशे असा एक वातींचा देखील गठ्ठा मिळतो. अशा देखील वाती आणल्या आणि त्या सातशे पन्नास एकत्र वाती करून जरी आपण प्रज्वलित केल्या तरी देखील चालतात. काही ठिकाणी दीडशे वाती देखील प्रज्वलित केल्या जातात. मग बघा, आणि तुम्ही नवीनच असाल, पहिल्यांदाच सुरुवात करत असाल, घाबरू नका. अगदी बघा, कोणत्याही सेवेला सुरुवात करतात ना, काहीतरी श्री गणेशा व्हायला चांगली गोष्ट आहे, घाबरण्याचं काहीच कारण नाही. आता ह्या वाती वाती आपण आणल्याच्या नंतर अगदी छान आपल्याला तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत. तूप गरम करून घ्या आणि त्यामध्ये अशा छान म्हणजे सुटसुटीत भिजत्याल इतक्या तुपामध्ये भिजवा. आता तुमच्याकडे गाईचं तूप असेल तर ठीकच, पण नसेल तर तुम्ही जे घरी आपलं घरगुती तूप बनवता त्यामध्ये जरी भिजवल्या तरी देखील चालेल. पण या जी वाती आहेत त्या आपल्याला तुपामध्येच भिजवायच्या आहेत. आता यानंतर आपल्याला बघा, आपण ह्या वाती जेव्हा लावू तेव्हा डायरेक्ट माचीसनं ही वात लावायची नाही. हां, मंदिरात तुम्ही लावली तर चालेल, पण आता घरी तर आपल्या देवघरामध्ये एक दिवा आपला चालूच असतो, तर मग त्या दिव्याने ही वात लावायची आहे. आता ह्या सातशे पन्नास वाती तुम्ही म्हणताल सातशे पन्नास वाती एक एक लावायची का? नाही, ह्या सातशे पन्नास वाती आपल्याला एकत्र भिजवायच्यात आणि त्या आपल्याला एकत्रच लावायच्यात. मग आता ह्या सातशे पन्नास वाती तुपामध्ये भिजवल्यानंतर तुम्हाला सांगते, मातीची पंती घ्या, प्लेट घ्या, वाटी घ्या, तुमच्याकडं मोठी समई असेल त्यामध्ये बसणारे असतील ते घेतलं तरी देखील चालेल. असं कोणतंही बंधन नाही की हेच पाहिजे आणि तेच पाहिजे, नाही. आता ह्या वाती तुम्ही मंदिरात लावा किंवा घरी लावा, एकदा वात प्रज्वलित केल्यानंतर ती वात शांत होस तर आपल्याला जागेवरचं हलायचं नाही. आणि आता ही वात लावल्यानंतर आपल्याला बघा, याच दिवशी भगवान विष्णू आणि भोलेनाथांची गळाभेट झालेली आहे. हरिहर भेट देखील म्हणतात. वैकुंठ चतुर्दशी आहे, आदल्या दिवशी झालेली आहे आणि ही त्रिपुरारी पौर्णिमा. कारण की चार महिन्याचा हा जो कालखंड असतो त्या चार महिन्यामध्ये आपल्या पूर्ण सृष्टीचा जो काही कारभार आहे तो महादेव सांभाळतात. आणि त्यानंतर वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी, देवउठणी एकादशीच्या दिवशी महादेव भगवान विष्णूंकडे सगळा कारभार सोपवतात आणि ते कैलासावर निघून जातात. मग आपल्याला आता हे त्रिपुरासूर राक्षसाचा वध केलेला आहे महादेवाने आणि कुठेतरी त्यांची समजा चार महिने यांनी सृष्टीचा समजा जो काही कारभार सांभाळला, त्रिपुरासुराचा वध केला, एक कृतज्ञता व्यक्त करायची म्हणून ही जी वात आहे ती आपल्याला लावायची असते. मग आता बघा, ही वात प्रज्वलित केल्यानंतर आपण तिथेच बसायचंय आणि आपल्याला महादेवाच्या सेवा होईल तेवढ्या जास्तीत जास्त करायच्या आहेत. बघा, तुम्ही शिवमहिम्न स्तोत्र पठण करू शकतात, शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय, तसेच शिवलीला अमृतामध्ये बघा नित्यपाठाच्या बेचाळीस ओव्या आहेत, त्या देखील आपण पठण करू शकतो. तसेच शिव अष्टोत्तर नामावली, रुद्र अध्याय, या म्हणजे तुम्हाला जेवढ्या सेवा माहीत आहेत महादेवाच्या तुम्ही तेवढ्या सेवा करू शकतात. आता बघा, आता ज्यांना कुणाला वाचताच येत नाही, मोबाईलच नाही आमच्याकडे, मग अशा वेळेस काय करा, आपल्याला काहीच येत नाही ना, आपण ओम नमः शिवाय तर म्हणू शकतोत ना. हां, पण तिथेच बसायचं, पूर्ण वात शांत होस तर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचे पठण करायचे. तसेच बघा तुम्ही या म्हणजे महादेवाच्या तर सगळ्या सेवा करायच्यातच, तसेच आपण बघा कालभैरव अष्टकमचे पठण करू शकतो. म्हणजे होईल तेवढ्या उच्च कोटीच्या सेवा करायच्या आहेत. बघा आपण देवाला हात जोडलेला कधीच वायाला जात नाही, तसंच ह्या सेवा करतो त्या देखील आपल्याला याचं कुठं ना कुठेतरी भगवान भोलेनाथ आपल्याला याचं फळ देणारच. नावच त्यांचं भोळा शंकर आहे. ते अगदी थोड्या जरी सेवेमध्ये ते खूप भरभरून देतात आपल्याला. त्यामुळे आपल्याला ह्या जी सेवा आहे त्या आता तुम्ही म्हणताल अगदीच आमचं छोटं बाळ आहे, माझा स्वयंपाक राहिला आहे, घरी जायचं आहे, घरचे रागवतील, असं करू नका. सगळं तुमचं काम जिथली तिथं करा. लेकरांना बघा, अगदी लहान लेकरू असेल तर कोणाकडून तरी करून घ्या किंवा मग आपल्या लेकराला देखील आपल्या मांडीवर घ्या, हात जोडून बसवा आणि आपणही बसा. पण ही पूर्ण वात प्रज्वलित चालू आहे तोपर्यंत आपल्याला तिथंच बसायचं आहे. आता सुतक असेल तर ही सेवा करता येणार नाही. मासिक धर्म असेल तर काय करा, तुमच्या मुलीला, पतीला, मुलाला कोणाकडूनही तुम्ही ही सेवा करून घेऊ शकता. आता समजा आपल्या मुलानं किंवा मुलीनं ही सेवा केली त्रिपुरारी वात लावण्याची, मग त्यांना जर ह्या सगळ्या सेवा करणं शक्य होत नसेल तर काही हरकत नाही, ओम नमः शिवाय म्हणायला सांगा, चालतंय. बघा आपला भाव महत्त्वाचा, देव हा भक्तीचा भुकेलेला आहे. काय करतात तुम्ही केवढ्या सेवा केल्या असं नाही, ओम नमः शिवाय म्हटलं तरी देखील सगळं आलं त्याच्यामध्ये. आपल्या कुठेतरी इच्छा आहे ना, तुमची इच्छा होती, तुमच्या लेकरांनी देखील ऐकलं, लावली वात, चालतंय. तसेच बघा आता ही वात तुम्ही घरी लावा किंवा मंदिरात लावा. आपल्याला मंदिरात जाताना देखील सोबत थोडं दूध घेऊन जायचं आहे आणि घरी देखील ही वात लावायच्या आधीच एक आसन घेऊन बसायचं, सेवा करायच्या आहेत आणि शेजारीच वाटेमध्ये दूध देखील घ्यायचं आहे. जेव्हा आता बघा ही वात समजा आपल्याला लक्षात येतं आता ही पूर्ण वात जळत आली आहे किंवा मग आता खाली वात जळाली नाही, एकाच बाजूने जळाली, काही हरकत नाही, तुम्ही चमचा घ्या किंवा मग एखादी तुमच्या जवळपास काडी वगैरे असेल मंदिरात त्यानं खालीवर वात केली तरी देखील चालेल, पण पूर्ण वात जळाली पाहिजे. तसेच तुपामध्ये भिजवत असताना पूर्ण वाती सुट्ट्या करा, म्हणजे तुपात देखील त्या छान भिजतील आणि वात देखील आपली व्यवस्थित जळेल.
आता ही वात पूर्ण जळाल्यानंतर आपल्या लक्षात येतं की आता ही वात शांत होऊ लागली आहे. मग काय करायचं आहे आपल्याला, हाताने, फुलाने किंवा चमच्याने त्या वातींवरती बघा आपल्याला हे कच्चं दूध जे आहे ते टाकायचं आहे, म्हणजे शिंपडायचं आहे. आणि आपल्याला म्हणायचं आहे ओम शांती शांती, ओम शांती शांती, ओम शांती शांती असं तीन वेळा करायचं आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला ही जी त्रिपुरारी वात आहे ती आपल्याला लावायची आहे. तर बघा, घाबरण्याचं काहीच कारण नाही. तुम्ही यावर्षी सुरुवात केली तरी देखील चालेल, पण सुरुवात होतीये ना हे महत्त्वाचं आहे. तर झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. तसेच बघा, आता हे तुम्ही म्हणताल की ही वात पूर्ण जळाली, घरी लावली, मग ही दुसऱ्या दिवशी तुम्ही अगदी निर्माल्यामध्ये सर्व जी काही रक्षा शिल्लक राहील ना, तुम्ही ज्यामध्ये वात लावताल ती तुम्ही टाकून देऊ शकता. तर बघा, व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.